पनीर मक्कन भाजी आणि हा राईस मागवणार आहे. दोघींच्या राख्या ह्या. योगिनी मॅडम तू खाणार आणि ह्याच्यात. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काल आमची मंगलागौरचा खेळ खेळून खेळून मी एवढी थकली ना, त्याच्यानंतर उपवास सोडायचं होतं आणि मग घरातले कामं होते, त्यामुळे मी लवकरच ब्लॉग एंड केला आणि मग त्याच्यानंतर फटाफट कामं करून घेतली. तर चला, आज आहे रविवार आणि आज रोजसारखं लेट उठली मी आणि खूप थकलेली होते ना, संडे पण होता, त्यामुळे चला आरामात उठूया म्हणून आरामात उठली मी. आणि आता एवढी जोरात भूक लागली, पण हा प्रश्न पडलाय की आता करू तरी काय, म्हणून आपल्या शॉर्टकटमध्ये आमची मालवणी पिठी बनवून, म्हणजे आम्ही मालवणी लोक कसं जास्तीच शॉर्टकटमध्ये म्हटलं ना तर आम्ही पिठी बनवतो. तर आता मी पिठी बनवणार आहे, पिठीची रेसिपी देणार आहे. ते पण मी खामकर मसाले आणते लालबागवरनं, तिथनंच मी हा पिठीचा पॅकेट घेऊन आले. आता हे असं मी काढलं आणि पॅक केलं ना, तर मी तुम्हाला असं दाखवते. तर बघा इथे खाम खामकर पिठी म्हणजे कुलदाची पिठी ती बनवते. तर चला मी दाखवते आता मी कशी बनवते, कारण जोरात भूक लागली. आता डाल तर पटकन होणार नाही. नाश्ता तर केलेला होता मी सकाळचा कांद्या पोहेचा, पण थोडा व्हिडिओ कालचा होता की एडिटिंग करत होती, बाकी थोडंफार घरातलं काम होतं ते आवरून घेतला. तर मी चला गरम गरम भातावर घेऊया. तर मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. सर्वात पहिला काय काय घेतले ते दाखवते. तर हे बघा, इथे जे कुलदाचा पीठ आहे हा दोन चमचे घेतले. त्याच्यासाठी मी घेतले चार पाच लसूण सालीसकट चेचून घेतले, एक मिरची घेतले, कांदा घेतला अर्धा अर्धा म्हणजे अर्धापेक्षा अर्धा घेतला आणि तो बारीक चिरून घेतलाय. तुम्ही पिठीमध्ये कांदा पण टाकू शकता, लसूण पण टाकू शकता, पण मी लसूण आणि कांद्याची फोडणी देणार आहे एकत्र. आणि कढीपत्ता घेतलाय, इथे कोथिंबीर कापून ठेवली. तर चला पिठीची सुरुवात करते. तर चालेल, तर मी घेते आता थोडीशी, म्हणजे आपल्याला हालत लागणार आहे, अर्धा घेतली मी ती इथे ॲड करते. आणि मला मालवणी मसाले हा मी अर्धा चमच घेते. इथे मी मिरची पण टाकणार आहे आणि मसाला पण घेतला आहे. आणि आपल्याला थोडीशी धनिया पावडर टाकू ह्याच्यामध्ये, थोडंसं चवीनुसार मी लाल तिखट टाकते. आता मी तर सर्वात पहिला मी ह्या पिठीमध्ये पाणी घेणार आहे अंदाजनुसार. हा एक पेला, दोन पेले, हा तिसरा पेला आहे. तर सर्वात पहिला हे असं हातानेच चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे असे गोळे आहे ना गट्टे, ते नाही बसायला पाहिजे, एकदम हे व्हायला पाहिजे, पातळ सारखं व्हायला पाहिजे. हे असे खडे असतात ना, मसाल्याचे असतात किंवा ह्याचे असतात, ते असे बारीक बारीक करून घ्यायचे आपण. म्हणून मी हे हाताचा वापर करते. हे बघा आता मस्तपैकी झाले. आता कुठे तेल घेऊया आपण थोडंसं. मी साधारण दोन दोन तीन चमचे तेल घेतले. त्याच्यात मी टाकणार आहे आता सर्वात पहिला लसूण. ते यार लसूण ना जरा जास्तीच माझे हे झाले, त्यात आपण टाकूया कांदा, मिरची, कढीपत्ता. लसूण बघा माझे थोडे करपून गेले, ठीक आहे, थोडं दुसरंच काहीतरी काम करत होते त्यामुळे माझे लसूण करपले. आता ह्याच्यात कोकमं टाकले. आता हे पिठी आपण पाण्यासारखं होतं केलेलं, त्याच्यात पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं ना, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करू. ही घट्ट अशी हलवत राहायची अशी, म्हणजे घट्ट नाही होणार ती जास्ती आणि गुठल्या येणार नाही. थोडं पाणी ॲड करते मी, तीन पेले आणि आता एक चौथा पेला घेईल. आता असं मिक्स करून असंच हलवत राहायचं. चार पेलेची पिठी बनवली आहे मी. त्याला छानपैकी कड आला, दोन तीन मिनिटांनी पिठी रेडी. आमच्याकडे आले आज गुलाबजामुन पार्सल.
जाम
जामून
गुलाब
गुलाबजाम.
बोलतात, गुलाबजामुन.
गुलाबजामुन आले आमच्याकडे, हे पण पार्सल. बस आणि ह्याला आम्ही असे कट करतोय. अगं दिसतंय ना, मला वाटतं सांडेल मिस्टर.
हा,
चलो आले बाहेर.
पिक्चर कुठचा लावलाय?
पाणी पाणी, ओ just looking like a wow.
तुझा एक, पप्पाचा एक आणि हे आमच्या दोघांचे दोन.
काय तुम्ही दोन दोन, आम्ही एक एक, असं नाही होएगा.
हम्म. पप्पू बोलला. पप्पू.
हे पार्सल गुलाबजामुन हे पण नेत्रासाठी. हे बघा, आता योगिनी मॅडम तू खाणार आणि ह्याच्यात माझे म्हणजे मी एक, माझे मिस्टर एक खाणार आणि नेत योगी नेत्रा मॅडम दोन खाणार. आणि आजचं जेवण दुपारचं आमचं असं आहे, पिठी भात कुरड्या. हे आता आमचं जेवण झालं आहे. आणि मेन गोष्ट ना, माझा फोनचा प्रॉब्लेम झाला आहे, तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आता मी दाखवते बघ मोबाईलच्या दुकानात, तेच मोबाईलचं दाखवायला. आणि योगिनी तुझा फोन आण बाई, ही चार्जिंग बघ चालू आणि त्याची गोल गोल फिरवते मिस्टर. <laughs> फिरव देवा. हा आमच्या घरात एक्स्ट्रा फोन असतो, एक माझ्या मिस्टरांचा फोन आहे, हा माझा फोन आहे, मी माझ्या मिस्टरांकडे असतो, एक फोन हा माझ्याकडे, आता मी तुमच्याशी बोलते तो. आणि दुसरा फोन आमचा घरीच असतो. तर दुसरा फोन बघा आमचा कसा झालाय, काही दिसत नाही. ए हे बघ, हे बघा, आणि हा फोन आधीच आहे, सर्वात आधीच आहे, तो आता खराब झालाय फोन. काय उडायलाय हो ह्याचा?
डिस्प्लेचा इश्यू आहे.
हा तेच आहे. आणि माझ्या मोबाईलमध्ये आता मी करते ना व्हिडिओ, त्याच्यात पण हाच प्रॉब्लेम आहे. तर चार्जिंगला लावलाय तर बघा कशी लाईन दिसते चार्जिंगला पण. चला आता तयार झालोय आणि आता मी जात, माझ्या मिस्टरांचा मित्रच आहे, त्याच दुकानात आम्ही जातोय. कुठल्या मोठ्या मॉलमध्ये नाही जायचंय मोबाईल बघायला. बघूया आता तुम्ही मोबाईल बद्दल काय सांगतात आहे, काय किती खर्च होणार, का चेंज करायला लागेल. चला मग मी आली आता घरी. मी गेलेली होती सहा वाजता आणि आली आहे साडे दहा वाजता. आणि आता कामं करायचे मला. तसंच थोडी लादी लादी बिदी पुसली नेत्रा.
नाही.
नेत्राची आज तब्येत बरी आहे आणि नाही आहे बरी अजून, बरं नाही.
नाही.
गेलेली होती खास करून माझ्या मोबाईलचं काम करायला, पण माझ्या मोबाईलचं काम काम झालं नाही. त्याच्यानंतर सांगितलं करून तुम्ही मोबाईल ठेवायला लागेल, मग दोन दिवसात तुम्हाला घ्यायला लागेल. मग मी व्हिडिओ कसे करू, म्हणून यासाठी मी बोलली दोन दिवस थांबा, मला आता रक्षाबंधन येतोय, मला व्हिडिओ करायचे, म्हणून ते दोन दिवस थांबायला म्हणून मला मोबाईल सांगितलंय. बाकी माझा आधीचा मोबाईल होता ना भाऊ, तो दाखव तुझा मोबाईल. योगिनीचा मोबाईल होता ना, त्याचा तर काहीच काम होणार नाही बोलले, कारण त्याचा कॅमेरा पण खराब आहे, परत त्याचा पुरं ते उडूनच गेलंय बघा. कॅमेरा तर सहा वर्ष झालं कॅमेरा खराब आहे, असाच येतो, असं येत नाही त्याचं. आणि हा आता चालूच नाही होते बघा, पुरा खराब झाला. ह्या फोनचा काहीच उपयोग होणार नाही. माझा फोन आहे ना, त्याचं सांगितलंय तेरा हजार रुपये खर्च होणार, तेरा पंधरा हजार रुपये खर्च होणार, ते आम्ही करून घेणार आहे. बाकी बघूया आता नवीन फोन घ्यायचा विचार चालू आहे, तेव्हा घेऊ, तेव्हा मी तुम्हाला शेअर करेन. आणि राहिली गोष्ट थोडी, मी दादरला गेलेली होती. दादरच्या नंतर मी गोल गोल नुसती फिरतच होती, कारण उद्या आहे रक्षाबंधन. दोघी माझ्या पोरी, त्यांना भाऊ नसल्यामुळे त्या दोघी त्यांच्या पप्पांनाच राखी बांधतात, कारण रक्षाबंधन असा सण आहे की भावाला राखी बांधायचं असतं. तर त्या दोघींना भाऊ नाहीये, तर पै एक वर्ष झाले त्या दोघी पप्पालाच आता राखी बांधतात. तर त्यांच्यासाठी मला गिफ्ट घ्यायचं होतं, त्यासाठी मी गिफ्ट आणायला गेलेली. आणि त्याचा मी व्हिडिओ नाही केला, कारण मी व्हिडिओ केला असता तर तो गिफ्ट नेत्राला समजला असता, त्यामुळे मी त्याचा व्हिडिओ केला नाही, कारण एडिटिंग नेत्राबाई करते, तर मग नेत्रामध्ये थोडा खुश आनंद वातावरण झालं असता, म्हणून मी तो व्हिडिओ केला नाही. ही बघा, ही एक राखी घेऊन आली, ही मला ऐंशी रुपयाला पडली. बाकी ही योगिनी नेत्राला बांधणार आणि नेत्रा योगिनी बांधणार, या दोघींसाठी, कारण दोघींना पण एवढी आवड आहे ना एकमेकींना राखी बांधतात ते. हे पण पुढच्या गेल्या वर्षीपासून यांचे हे नखरे चालू झाले, म्हणून दोघींसाठी मी राखी बांधते, राखी आणते, सॉरी नाही ना बघा.
जी. साधे आणले मग मी यावे
हम्म. आणि ही आणली आहे, त्या दोघी बांधणार आहे तिच्या पप्पाला, ही योगिनी पप्पांना बांधणार आहे तिच्या, आणि ही नेत्रा तिच्या पप्पांना बांधणार आहे. दोघींच्या राख्या ह्या. आणि माझ्या आईला मी खास करून बांगड्या घेतल्या, कारण ती माझ्या मागे खूप दिवस मागे लागत होती की मला बांगड्या आण, बांगड्या आण, त्यासाठी तिच्यासाठी मी बांगड्या घेतल्या. तिला पाटल्या टाईप बांगड्या भरपूर आवडतात. तर उद्या मी जाणार आहे माझ्या भावाला राखी बांधायला, तर मी चला ह्या बांगड्या पण देऊन टाकते, कारण ती खुश होईल. ह्या बांगड्या घेतल्या, ह्या बांगड्या घेतल्या.
छान आहे ना डिझाईन बांगड्यांची. योगिनीसाठी आणि नेत्रासाठी मी गिफ्ट घेऊन आले, ते याच्यात ठेवलंय, <laughs> या बॅगीत आहे दोघे.
पॅकिंग नाही केली.
आणि मी दाखवलं ना तर दोघींना समजेल, त्यामुळे हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये माझ्या बघायला भेटेल. नेत्रा बोलते मला दाखव मम्मी, दाखव मम्मी, पण प्लीज मी तुम्हाला दाखवलं, मी त्याचा व्हिडिओ नाही केला तर आता मी येऊन तिला दाखवेल, तिला समजणार नाही, त्यामुळे मी उद्याच तिच्यासाठी सरप्राईज आहे.
मी तर बोलले दाखव. नाही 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 नाही.
आणि उद्या आमची रक्षाबंधन पण बघा, दोघी दोघी पण तिच्या पप्पांना राखी बांधतात. तर चला आता कामं झाले घरातले आणि मिस्टरांनी बाहेरनं जेवण मागवलंय, कारण मी सकाळी गे दुपारचं जेवण होतं पिठी भात भाजी चपाती काहीच केलेली नव्हती. आणि मग तशीच मी बाहेर पडली, ती आता साडे दहा वाजता आली. त्यामुळे कामं पण होते थोडेफार करायचे, ते आता आवरून घेतले आणि बाहेरनं जेवण आलंय. बाहेर हॉटेलमध्ये आम्ही त्या दिवशी जाणार होतो, ते जर जायला भेटलं नाही तर म्हणजे चला आज ते पिटकूस होईल. मग मिस्टरांना सांगितलं थोडं बाहेरनंच मागूया करू, मला तर दाखवू द्या आम्ही काय मागवलंय. पनीर मक्कन भाजी आणि हा राईस मागवलाय, इथे नान आहे. आजचा आमचा डिनर रात्रीचा असा आहे, बाहेरचं जेवण. तर चला आता पाऊसचा धक्का लावलाय. आता इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.